नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे अलिबागचा दुसरा दिवस आणि आता मी मॉर्निंगला टेरेसवरती आली आहे आणि जस्ट मी कॉफी घेतली आहे. इकडचं क्लायमेट खूप सुंदर आहे, थंड वाटतं एकदम, असं वाटतच नाही की फॅन लावावं एवढं गार क्लायमेट. आणि हवा पण खूप छान सुटली आणि काल आम्ही आलो तेव्हा थोडा पाऊस पण आला होता, त्याच्यामुळे क्लायमेट एकदम थंड झालेलं आहे आणि इकडचं हे पण छान आहे. पाठी एकदम व्ह्यू पण छान आहे, त्यामुळे सकाळी सकाळी मॉर्निंगचा एकदम चहा घेत घेत असं मस्त टॅरेसवरती बसायला मला पहिल्यापासून खूप आवडतं. माझी फेवरेट प्लेस आहे ही. आणि काल आम्ही मार्केटमधून भरपूर सारी मच्छी आणली होती. तुम्ही फर्स्ट व्लॉग नसेल बघितला माझा तर जाऊन बघा चॅनलवरती फर्स्ट व्लॉग. सुरमई आज मी बनवणार आहे जेवणामध्ये, तर व्लॉग हा कंटिन्यू करा. आणि आम्ही खाली पण जाणार आहे मार्केटला. माझं थोडंफार सामान वगैरे राहिलं होतं घ्यायचं, काल आम्ही खूप घाईघाई झाली त्याच्यामुळे राहून गेलं सगळं. तर थोडंफार सामान राहिलं ते मी घेईन मार्केटमध्ये जाऊन. आणि मार्केट एकदम जवळच आहे खाली, म्हणजे एक पाच दहा मिनिटाच्या डिस्टन्सवरती मार्केट आहे. आणि वरती इथे म्हणजे खाली पूर्ण सिटी आहे आणि वरती विलेज आहे, म्हणजे दहा मिनिटावरती इथे एस टी स्टँड पण आहे. पण असं इथे वरती असं सिटी वाटत नाही, इथे पूर्ण गाव वाटतं. मी तुम्हाला दाखवलं होतं, पूर्ण गाव वाटतं. आणि इथून पाच मिनिटावरती तुम्ही खाली गेला तर पूर्ण सिटी वाटते, म्हणजे मेडिकल, किराणा स्टोअर सगळं इथे जवळपास आहे. म्हणजे इथे आल्यावरती कसलं टेन्शन नसतं, काही असं इमर्जन्सीमध्ये काही लागलं तर पटकन घेऊन येता येतं. एवढं छान आहे हे. आणि आपण जाणारच आहे संध्याकाळी आणि आम्ही बीचला पण जाणार होतो अलिबागला. बघू आज जाऊ किंवा उद्या जाऊ, पण येणाऱ्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला बघायला मिळेलच आम्ही अलिबाग बीचला जाऊ ते. आणि आम्ही इथे आलो की आम्ही जातोच अलिबाग बीचला. इथून अलिबाग बीच एक अर्ध्या तासावरती आहे आम्हाला आणि तिथूनच नागाव बीच पण जवळ आहे, पण आम्ही अलिबाग बीचलाच जातो, नागाव बीचला नाही जात आम्ही. आणि कधी नागावला वगैरे आम्ही आलो कधी विकेंडला वगैरे तिथे स्टे करायला, तिथे पिकनिकला, तर आम्ही नागाव बीचला जातो. आम्ही ते पोयनाडला वगैरे आलो तर आम्ही अलिबाग बीचलाच जातो, कारण आम्हाला ते जवळ पण पडतं आणि लगेच घरी येता पण येतं. चला तर मी आता माझी कॉफी घेते. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी बंगलोची टूर देणार आहे, तर आता आपण बघूया की पूर्ण घर कसं आहे ते. या माझ्यासोबत. हा आहे बंगलोचा एंट्रन्स. इथे सगळी झाडं लावलेली आहेत आमच्या मावशीने, काकांनी. सगळ्या फ्रूटची, अननस, पेरू, सीताफळ, सगळ्याची इथे झाडं आहेत. आंब्याचं झाड आहे. आपण आता पेरूचं झाड बघूया. हे बघ, हे पेरूचं झाड आहे, छोटे छोटे पेरू आलेत त्याला. हा इथे पण एक आहे रोहन, छोटा पेरू.
पुढे पण आहे ना, हे चिकूचं झाड आहे.
आणि हे चिकूचं झाड आहे, ह्याला छोटे छोटे आले चिकू, पण इथे कोण नसल्यामुळे ते थोडे हे होतात, कारण कोण नसतं खायला, त्याच्यामुळे ते थोडे खराब होतात. भरपूर चिकू आले झाडाला बरं, या साईडला आहे बघ, ह्या फांदीला बघ किती चिकू आहेत बघ. आणि हे अननसाचं झाड आहे.
हम्म.
आम्ही गेल्या वेळेला मे मध्ये अननसला काढला होता, सीझनला येतं ते अननस, आता नाही आहे.
हा, सीझनला अननस येतं इकडे.
इथे दोन जास्वंदाची झाडं आहेत, मस्त छान फुल आलंय बघायला जास्वंदाचं, छान कळ्या उमलल्या आहेत. इथे पण आहे जास्वंदाचं झाड. ही छान नारळाची झाडं लावली आहेत. हा बाहेरचा पॅसेज खूप मस्त आहे, इथे खेळायला वगैरे पण छान आहे, मस्त आहे, बॅडमिंटन वगैरे मस्त खेळू शकतो. आता आपण हा कॉरिडॉर पॅसेज आहे, बाल्कनी बंगलोची. आता आपण घरी जाऊया. हा आहे मस्त असा मोठा प्रशस्त असा हॉल, खूप छान इंटेरियर केलाय काकांनी घराचं. आम्ही इथे मे मध्ये वगैरे डिसेंबर मध्ये पूर्ण फॅमिली सोबत येतो, तेव्हा इथे पंधरा ते वीस जण आम्ही इझिली राहतो. फॅमिली सोबत खूप मजा येते इथे. इथे देवघर पण आहे, स्वामी समर्थांची मूर्ती ठेवली आहे, बाप्पा आहे, टीव्ही वगैरे सगळं आहे. आम्ही इथे आलो की टीव्ही वगैरे सग-, सगळं अवेलेबल आहे. आपण आता किचन मध्ये जाऊया. हे आहे किचन, गॅस वगैरे, पाणी, फ्रीज वगैरे सर्व आहे इथे. ऍक्च्युली इथे खूप कमी येतो, म्हणजे आठवड्या वर्षातून असं तीन चार वेळा राऊंड असतो. काकांचा ऍक्च्युली राऊंड असतोच, पण आम्ही असं फॅमिली वगैरे खूप कमी येतो, त्याच्यामुळे इथे जेवण वगैरे करणं सगळं आम्ही घरीच करतो, बाहेरून काहीच आणत नाही. थोडं थोडं सामान आणून आम्ही इथे जेवण करतो. इथे सगळं सोय आहे. हा किचनच्या किचन मधून असा मस्त असा बाहेर असा व्ह्यू आहे हा, आणि इथून व्हेंटिलेशन, हवा वगैरे खूप छान येते किचन मध्ये. उजेड पण छान आहे.
आता आपण बेडरूम मध्ये जाऊया. हा आहे बेडरूम. बेडरूमला पण दोन विंडो आहे. इथे एक विंडो आहे. इथून आपल्या बाहेरची सगळी झाडं वगैरे एकदम छान दिसतात आणि इथून आपल्या
नाही, ओपन नाही होणार ते, जाळी आहे तिकडे.
घराची हा हा घराची बाल्कनी दिसते. दोन विंडो आहेत मस्त मोठ्या मोठ्या, मस्त छान वारा पण येतो आणि उजेड पण छान आहे. इथे आहेत दोन वॉशरूम आणि टॉयलेट. आणि आता आपण जाऊया वरती, टॅरेस वरती. माझी फेवरेट जागा आहे. हे आहे मस्त असं मोठं टेरेस, जे मला प्रचंड इथे आल्यावरती आवडतं. चहा पिणं वगैरे सगळं माझं वरतीच होतं. मला कोण बोललं की बाई संध्याकाळचा पूर्ण टाइम इथे स्पेंड कर, मी इझिली करू शकते. मला खूप आवडतं. इकडचं ऍक्च्युली क्लायमेट खूप छान आहे, आजूबाजूला झाडं वगैरे, त्याच्यामुळे ते खूप प्रसन्न आणि छान वाटतं. अलिबागच्या जवळ अलिबागमध्ये एवढं छान घर आणि काय हवंय, खूप मस्त वाटतंय. आणि हा इथून रोड आहे बंगलोच्या इथूनच का कार वगैरे इथून पास होते. ऍक्च्युली आम्ही इथे फोर व्हीलर पार्किंगसाठी पण करणार आहे. इथे खाली भरपूर जागा आहे, इथे स्लोप करून फोर व्हीलर पार्किंग करणार आहे. सध्या आम्ही तिथे गाडी पार्क केली आहे बाहेर. तुम्हाला पूर्ण बंगलो कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला माहिती आहे तुम्हाला सुद्धा आवडला असेल, तर कमेंट करायला विसरू नका.
बघूया आपली सुरमईची तयारी कुठपर्यंत आली आहे.
सुरमई मॅरिनेशन झाली आहे आणि मच्छीचं वाटण पण काढून ठेवलं आहे. आता फक्त फोडणीला टाकायचं आहे.
मस्त वाटतंय, मस्त वाटतंय रे सुरमई, एकदम मोठी.
मस्त मोठी आहे.
हम्म.
आता मॅरिनेशन वगैरे झालंय, सार फोडणीला टाकणार, भात लावायचा आणि भाकऱ्या करायच्या. आज मेनू एकदम मस्त आहे. या जेवण भाकरी टाकली आहे आणि हे बघ प्रॉन्स मसाला, प्रॉन्स मसाला <laughs> तवा मसाला आहे ॲक्च्युली मस्त.
याच्यात काय टाको? ओ हो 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 हो, तवा मसाला. भाकरी तुझी फुगते काय? तुझे तू कशी फुगते तर ती तुझी भाकरी फुगते काय?
बघूया फुगणार ना का नाही फुगणार. ए चल मी नाही फुगत हा, तर बस
फुग, चल चल आता भाकरी फुगवताना दाखव आम्हाला कशी फुगवते तुझी भाकरी ती.
थांब जरा, तिला भाजू तरी व्यवस्थित.
थोडा वेळच राहते ती.
हा रे, फुगली भाकरी तुझी.
फुगते भाकरी ती माझी.
वा,
मला येते भाकरी फुगवता रोहन.
मला वाटलं नाही फुगवणार तू.
हम्म.
हो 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 फुगवली हा सोनलनी भाकरी फुगवली.
जेवण मस्त सुरमई थाली मी रेडी केलेली आहे आणि ही तुमच्यासमोर मस्त प्रेझेंट केलेली आहे पूर्ण. तर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा मी बनवलेली सुरमई थाली.
खूप टेम्पटिंग वाटतंय. पहिला आपण मस्त रसा टेस्ट करून बघूया. गरम गरम आणि मऊ मऊ भाकरी आणि रसा. थांब रे, थांब. हम्म अस्सल मालवणी पारंपरिक रस्सा झालेला आहे. सुरमई खाऊन बघूया. सुरमई जवळ दाखव. सुरमई बघा किती जाडी आहे, हे बघा,
मोठे जाड होते पीस मस्त.
जाड सुरमई आहे. हम्म
ऍक्च्युली मोठी सुरमई छानच लागते.
खूप फ्रेश सुरमई आहे, खूप खूप जास्त फ्रेश सुरमई आहे. मस्त सोनल, खूप छान जेवण बनवलंयस.
Thank you.
हे बघ, थांब थांब, हे राहिलंय, प्रॉन्स तवा मसाला राहिलाय.
हा प्रॉन्स तवा मसाला ये तो अपन का फेवरेट है.
हम्म
<laughs>
प्रॉन्सचा पूर्ण ज्युसी फ्लेवर आहे ना, तो पूर्ण त्याच्यामध्ये उतरलाय. खूप छान लागतंय.
चल आता एन्जॉय कर, भेटूया आपण नक्की या.
तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला या. बाय. आता मस्त झाली आहे संध्याकाळ, वाजले आहेत सहा आणि पाऊस पडतो आहे हलका हलका आणि गरमागरम चहा. मस्त क्लायमेट खूप छान झालाय.
आता आम्ही थोडं राऊंड मारायला चाललो आहे खाली आणि पाऊस पण चालू झालाय. हा पाऊस काय झालाय चालू? काय झालंय चालू? पाऊस आहे? हा <laughs> तू चहा पियाला? नो. मग आता पिणार आहे? नो, त्याला नोच आहे त्या बोलता फक्त. आता आम्ही निघालोय, रोहन ड्राईव्ह करतोय आणि आता आम्ही खाली जाणार आहे मार्केटला आणि बघूया वडापाव वगैरे आम्ही खाऊ. आम्ही आता जिथे वडापाव खायला चाललो आहे तो पेझारीचा फेमस वडापाव आहे आणि आम्ही इथे आलो की तिथेच वडापाव खातो, आम्हाला तिथला वडापाव आवडतो. तर आता आपण तिथे जाऊया.
हा आहे पेझारीचा फेमस वडापाव, श्री समर्थ कृपा वडापाव. नाक्यावरतीच आहे पेझारीच्या. इथे मस्त गरमागरम वडे काढून देतात ते लोक.
आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, पण पाऊस इतका होता की आम्हाला शूट करायला मिळाला नाही. आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही सगळं सामान घेऊन आलो. सो आम्ही वडापाव खाल्ला. वडापावचा शूट तुम्ही बघितलाच असेल. तर आजचा ब्लॉग आपण इकडेच एंड करतोय. जर तुम्हाला आजचा दिवसभरामध्ये आपण जे जे काही केलं तो तुम्हाला ब्लॉग जर भरपूर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. नवीन ब्लॉग येईपर्यंत वेट करा. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.